नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तणावमुक्त आयुष्य जगण्यासाठी आपली वागणूक खूप महत्त्वाची भूमिका बजावते. आपली विचारसरणी, बोलणं आणि वागणं तणाव वाढवू शकते आणि कमी करू शकते. म्हणून आपण अशा काही टिप्स आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्ही या टिप्सप्रमाणे वागण्याचा प्रयत्न केला तर मन अधिक शांत, सकारात्मक आणि संतुलित राहण्यास नक्कीच मदत होईल.
तणावमुक्त जीवनासाठी आपली वागणूक कशी असावी हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली गोष्ट म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. कुठलीही परिस्थिती नकारात्मक वाटली तरी तिच्यात काही चांगलं शोधण्याचा नेहमी प्रयत्न करा. हे का घडलं असा विचार करण्याऐवजी मी यातून काय शिकू शकतो याचा विचार करा. दुसरी गोष्ट म्हणजे संयमित आणि शांत वागा. कोणत्याही गोष्टीवर लगेच रागवू नका. उत्तर देण्याआधी थोडा वेळ थांबा. शांतपणे प्रतिक्रिया दिली तर नातेसंबंधही चांगले राहतात आणि तणाव टळतो. तिसरी गोष्ट म्हणजे सोपं आणि स्पष्ट बोलणं ठेवा. मनात गोष्टी साठवून न ठेवता शांतपणे व्यक्त करा. कोणावर ओरडण्यापेक्षा संवाद साधणं महत्त्वाचं. चौथी गोष्ट म्हणजे स्वतःसह दुसऱ्यांनाही समजून घ्या. प्रत्येकाची परिस्थिती वेगळी असते. दुसऱ्यांच्या चुका समजून घेण्याचा दृष्टिकोन ठेवा. माफ करणं हे स्वतःला मोकळं करणं आहे. पाचवी गोष्ट म्हणजे स्पर्धेपेक्षा सहकार्य करा. सतत तुलना आणि स्पर्धा केल्याने मन थकते. मदतीचा आणि सहकार्याचा स्वभाव ठेवा. यामुळे नातेसंबंध चांगले राहतात. सहावी गोष्ट म्हणजे स्वतःची मर्यादा ओळखा. सगळं मला करावंच लागेल असं नाही. जे शक्य आहे ते करा आणि गरज पडल्यास मदत मागायला संकोच करू नका. सातवी गोष्ट म्हणजे स्वतःवर प्रेम करा आणि स्वतःला स्वीकारा. स्वतःच्या चुका मान्य करा, पण स्वतःला दोष देत राहू नका. आत्ममूल्य जाणलं की तणाव आपोआप कमी होतो. आठवी गोष्ट म्हणजे स्वतःविषयी वाईट, नकारात्मक कधीही बोलू नका. नववी गोष्ट म्हणजे दैनंदिन लिहा. दिवसाच्या शेवटी मनातले विचार, चिंता आणि कृतज्ञता लिहा. लिहिल्यामुळं मन हलकं होतं आणि विचार मोकळे होतात. दहावी गोष्ट म्हणजे निसर्गात वेळ घालवा. झाडाखाली बसणं, बागेत फिरणं, सूर्यप्रकाशात काही वेळ घालवणे मनाला शांत करते. निसर्ग हे एक नैसर्गिक हिलर आहे.
अकरावी गोष्ट म्हणजे संगीत ऐका. हलकं सॉफ्ट संगीत ऐकल्याने मन शांत राहतं. शक्य असल्यास मंत्र ऐका. बारावी गोष्ट म्हणजे नाही म्हणायला शिका. इतरांच्या प्रत्येक मागणीला हो म्हणत राहिलात तर स्वतःचं नुकसान होतं. गरज असल्यास नम्रपणे नाही म्हणणं शिका. हे स्वतःची काळजी घेण्याचा एक भाग आहे. तेरावी गोष्ट म्हणजे कामामध्ये छोट्या विश्रांती घ्या. सतत काम केल्याने मन थकते. प्रत्येक एक दोन तासांनी पाच मिनिटाची विश्रांती घ्या. डोळे बंद करा, थोडं पाणी प्या, स्ट्रेचिंग करा आणि मग कामाला सुरुवात करा. चौदावी गोष्ट म्हणजे हसणं कधीही विसरू नका. विनोद, मजेदार गोष्टी, मित्रासोबत गप्पा या गोष्टी मन हलका करतात. हसणं हे नैसर्गिक तणाव निवारक आहे. पंधरावी गोष्ट म्हणजे स्वतःसाठी माझा वेळ ठरवा. दिवसातून किमान तीस मिनिटं स्वतःसाठी ठेवावी, बाकी कोणासाठीही नव्हे. त्यात तुम्हाला जे करायला आवडतं तेच करा. सोळावी गोष्ट म्हणजे मोबाईल, सोशल मीडिया मर्यादित वापरा. सतत अपडेट पाहणं, तुलना करणं हे तणाव वाढवतात. ठराविक वेळ सोशल मीडियासाठी ठेवा. सर्वात महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे जे तुमच्या नियंत्रणात नाही त्याचा ताण घेऊ नका. त्यांचं उत्तर किंवा बदल तुमच्या हातात नाही. त्यामुळे बाहेर पडणं शिकणं तणावमुक्त जगण्याचं एक मुख्य रहस्य आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.